नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषिकेश आंधळे. हे पहा मिरच्याचा प्लॉट. यामध्ये आपण पाणी लावलं आहे. तुम्ही पाहू शकता कसं काय आपली मिरची आहे. फुलं वगैरे चांगले आहेत. याला माल पहा तुम्ही, आतापर्यंत याला एक टन भर माल गेलेला आहे. तुम्ही समजा प्लॉट बघू शकता. चार हजार सातशे झाडं लावले होते आपण, त्यातले दोन अडीचशे <coughs> जळाले वगैरे आणि आता साडेचार हजार झाडांच्या दरम्यान आहेत. याच्यामध्ये फार गवत झाल्यामुळं आपण याला आता मिरा एकाहत्तर हाणणार आहोत. मध्ये गवतावर हाणलं का जळून जाईल. इकडे झाडं पिवळे पडलेले आहेत कारण त्याला गवत आणि त्यांनी तुम्ही पाहू शकता कसं काय आपली मिरची आहे. इकडे जरा खराब झालेली आहे, तिकडं एकदम मस्त अशी आहे. तरी आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी मिरची आहे. मॉर्निंगचा टाईम आहे.
सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.